हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करतो. गाईज, आता आपण येऊ वय सुकड. तुला मी म्हणलं होतं ना ते मोबाईल चार्जिंग मध्ये लावायचं.
तुम्ही लावायचं ना.
अरे मी लावायचं, मी तुला सांगला होता ना लावायचा. हा, तुला एवढे काम नको का?
तुम्हाला एवढं काम नको का? घरातलं काम तुम्ही करता का? एवढं नको का तेवढं नको का?
घरातलं काम मी नाही करत, पण मी बाहेर कामावर जातो ना, थकून भागून येतो, तर तुला नुसता मोबाईल लावायला सांगलं, ते लावला नाही तुला.
हो, खाली बसा मग पाठा ना.
मारी करायचं तर आणि मग ह्यावर आरडायचं उगं खाली बसा म्हणायला लागली तर मग एकदा तुला मोबाईल लावायला सांगलं तर
हो, खाली बसा. मग मीच लावते जर दिवस नाही राहिली मला आठवण.
दर दिवस तू लावते का मी लावतो?
मी लावते.
अरे काय तू बी खोटं बोलायला लागली.
अं,
मी लावते तर पुन्हा राय काय लागली, हे करायला लागली तर मी लावतो, मी रोज सकाळी.
कोण लावतय मग?
आज तुला म्हणलं लाव मोबाईल,
मग लावला तर काय उपकार नाही केला.
उपकार नाही केला तर उपकारान उपकाराची बात नाही आली याच्यामध्ये. वैसू याच्यामध्ये करायचं मग खोपडी नको हटवू तू एवढे जोर जोरानं, उपकरण फुपकार नको आणू त्याच्यात.
मग तुम्ही खोपडी हटू नका आता.
त्याच्यात आहे का खोपडीत काही?
हो हाय.
काय
काय येत दिमाग हे दिमाग
दिमाग? दिमाग असता तर तू मोबाईल लावला असता मग चार्जिंग मध्ये.
नाही राहिली मला आठवण.
दिमाग आहे, दिमाग आहे का?
हो हाय.
हा, कोणीकडे? मला नाही वाटत दिमाग आहे म्हणून याच्यात ह्याच्यात.
तुम्हाला हाय का इथं?
मला आहे आहे.
मग मला हाय.
तेव्हा तर कामावर जातो मी, तेव्हा तर लोक मला पगार देते.
त्या वाजता घरातलं काम करते मी, आणि त्या वाजता मग मी घरातलं काम करते. दन दन लागले मला.
<laughs> असं नसते, असं नसते, असं नसते, काही बोलायचं नसते असं पागलवाणी.
पागलवाणी तर मग काय बसा.
मुखाने जाय. अरे
अरे बा,
अरे काय समजतंय का नाही यार माय?
तुम्हाला काय समजतंय का नाही?
आणि तुम्ही बी काय हसायला लागले रे?
काय हसायला लागले
हा, हसू यायला लागलं तुम्हाला बी. खरं बोलायचं तर कोणाला सांगला होता मी मोबाईल चार्जिंग मध्ये लावायचा?
तुम्हाला?
हा,
तुम्हाला मी सांगला होता.
आहे खोटं नाही बोलू माणसाना. म्या कोणाला सांगला होता तुला? तू कोणाला सांगला होता?
हर्ष भैयाला.
अरे तुला सांगला होता का? मग तू अकाउंट नाही लावला? हा, तू झोपला होता. म्हणजे एकूण एकाला सांगता तुम्ही मोबाईल चार्जिंग मध्ये लावायचं. मला तर कमाल वाटते यार तुमची, खरंच हकीकत मध्ये सांगतो मी.
तुम्हाला तशीच कमाल वाटती.
हो ना, मग नाही तर मग मला म्हणायचं ना की मी आम्ही नाही लावत, मी लावला असता ना मग.
हा मला कमाल वाटती. तुम्ही राबवता. चार्जिंग संपल्यावर बोलायचं आणि कारखान्यात चार्जर घेऊन जायचं आणि तिथं लावायचा phone.
Very nice, very nice, वा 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 वा, चांगलंय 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 चांगलंय.
व्हेरी नाईस. हा नाईस नाईस नाईस.
आणि हे दोघं हसायला लागले. पाय ती छकू, अरे काय येडी झाली का काय छकू, तू हसायला लागली तू?
<laughs>
हा, हा ना.
हसू द्या ना मग.
हा, हसू द्या. हा ना, मी बोलायला लागलो, खरं बोलायला लागलो तर तू तिला हसू यायला लागलाय, त्या हरसूला हसू यायला लागलाय. हा, मग
त्याला माहिती आहे आमचा बाप लय दाट बोलतो.
लय दाट बोलतो मी, लय दाट बोलतो. असं खरं बोललो म्हणजे लय दाट बोलतो. हा,
तुम्ही बोलायच लागले, मी हसण्यावर न्यायच लागले, तुम्ही बोलायच लागले, मी हसण्यावर न्यायच लागले.
अरे तू बोलायला लागली, मी हसण्यावर न्यायला लागलो. मी बोलायला लागलो, तू हसण्यावर नाही न्यायला लागली. तू बोलायला लागली ना, ते मी हसण्यावर न्यायला लागलो. नाही तर एका फाटक्याच असेल की हम्म.
काय ऊ काय ऊ
हम्म? भेजा. हम्म.
ऊ तर
समजलं का?
ऊ करायला निघले लगे ऊ ऊ ऊ.
अरे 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 तुमची मम्मी नाही का जास्त ते करायला लागली यार? सांगा ना तुम्ही रे, समजावा ना तुम्ही बी. हा, अरे काय कमालची गोष्ट आहे तुमची रे. ती छकू तर हसती, ते तुम्हाला समजावा येईल काय इथं? तुम्ही केव्हा समजाव सांग रे. अरे समजावा ना जरा सक तुमच्या मम्मीला.
काय समजायचं त्याची
बरं, कोणाची गलती छकू सांग तू.
मम्मीची मम्मीला सांगितलं का? मम्मीला लावायला
हा पाय, हे खिडली ही छकू खरं बोलायला लागली. काय छकू खरं बोलायला लागली? पाय, मम्मीची गलती म्हणायला लागली. घे आता, आता ले लेकरू सांगायला लागला ना मग.
झोपून राहील मी लगे सहा वाजलो संध्याकाळच्या.
अरे आता नाही, आता लेकरू सांगायला लागला ना कोणाची गलती आहे. आता तर मान्य आहे का नाही तुला?
Baban इंगळ्याची गलती आहे.
नाही. हा पाय, तरी बी का? अय आरसू, कोणाची गलती आहे रे?
Baban इंगळ्याची.
खरं सांगणार आहे?
कोई गलती नाही.
हा,
नाही गलती नाही.
अरे आम हिची आहे का मई आहे?
मला नाही माहित.
अरे हे तर तू आज चमचा आहे का काय हो?
<laughs>
हा, गलती धडधड दिसायला लागली तरी तू कोण बोलायला लागला तिथं. हा, मी बरोबर ओळखतो, मी आधीपासून म्हणतोय तू चमचा आहे, तू याकडूनच बोलतोय काही गोष्ट, समजलं का? ती चकू बायबर कसं खरं बोलली, मम्मीची गलती आहे म्हणून. आता तर एक तू कोण बोलायला आणि एक माया कोण बोलायला लागले म्हणल्यावर आता तर तशाला तसंच झालं, सारखंच झालं ना. हा, काय झाली मग?
काय?
आता टॉस करायचा का कोणाची गलती आहे तर?
छकू तुमची न हात मा दोघांनी एक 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 वाटून घ्यायचं.
हा हो ना, मग टॉस करायचा का? आता ते तू कोण बोललं, हे माया कोण बोलायला लागले, आता काय झाली? आता टॉस करायचा का कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे ते?
हा,
नाही, त्याच्यामध्ये काय आहे बाबा, त्याच्यामध्ये काय येऊ शकते, त्याच्यात मी खोटा पडू शकतो ना, मग खरा असून. हा,
काय लांब लावायला लागले आता चार्जिंग चार्जिंग करू करू का लगे पागल होता तुम्ही का काय का काय?
वो तो मैं हूं.
मैं तो हूं हो हो क्या है ऐसा?
म्हणजे मी हाय पागल पहिल्यापासूनच. मग काही
चला मग दवाखान्यात नेते तुम्हाला, मेंटल दवाखान्यात.
हसायचं लय सोपं आहे. हे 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 आहे का? हम्म हसणं लय सोपं आहे. मला पागल दवाखान्यात नेते मेंटल दवाखान्यामध्ये, आणि कामाला कोण जाईल मग? हा
तुम्हीच जायचं.
मला दवाखान्यात नेल्यावर कसं काय जायचं कामात कामाला मी?
तुम्हीच तर म्हणाले मी पागल होऊ.
तर काय आता हे मला का दवाखान्यात नेणार आहे म्हणायला लागली, तर मग कामाला कोण जाईन? तर तरी म्हणायला लागली की तुम्हीच कामाला जाणार. आता दवाखान्यात मला नेल्यावर कसा मी कामाला जाणार आहे? तर कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही, तिला समजावा. हा मग गलती तू असून माझ्यावर तू ठोकती गलत्या.
अहो, कारखान्यात न्या चार्जर कोड्याचं किती लांबण लावू नाही माणसानं.
अरे गोष्ट लांब लावायची सवाल नाही त्याच्यात. मी त्या घरच्या गोष्टीला त्याच्यासाठी मी लांबण नाही लावायला लागलो. ते चार्जिंग नुसती मोबाईलची चार्जिंगच आहे. इथं सवाल काय चालला, खरं बोलणे आणि खोटं बोलायचं हे चालला सवाल.
मी आता बस झाला, आता मग डोकं दुखायला लागले बापा, आधीच बरं वाटाना मला.
हम्म. हम्म. हाय येरी बी पण जेव्हा बी खरं बोललं की तुझं डोकं डोकं दुखतंय, तुझी तब्येत खराब होती, मग तुला काय वाटतंय मी खोटं बोलावं कधी बी? हा तुला असं नाही वाटत बाबा तब्येत तर मग खराब आहे. हा
मग दवाखान्यात जाणं, तब्येत खराब येत
अरे अरे कोण नाही नाही मी तर तुला माहित आहे आपल्यावर कुदरतची मेहरबानी आहे, आपण टेन्शन मध्ये कधी राहणारा माणूस नाही, हे तुला माहित आहे का नाही?
का गोळ्या खाल्ल्यात हसायच्या की मी?
हा
हो माहिती आहे.
अरे काय तुमची मम्मी आहे रे बाबा, हे तर ऐकू ऐकूच बोलती रे. हा हा चकवा
त्याला का मधात आणता तुम्ही छकुबान हरसुबान?
मग हे लेकर हे आपले आहे ना, कारण आता मग न्याव करतील ना ते, कोणाच्या गलती आहे कोणाचं खरं आहे. हा
काय
कोणाच्या गलती आहे कोणाचं काय आहे ते न्याव करतील ना. हा
करा रे भैया, भैडी माझ्याकडून आहे.
हा मग बहिडी तुझ्याकडून नाही, तू असं म्हणताय तू चमचा माझा आहे. अच्छा तू याकून बोलते जेव्हा पाहिलं तेव्हा खरं बोल जाणार आहे असायला लागला आता.
चमचा माझा आहे.
चकू याला सांगाय ना जरासं खरं बोलायचं शिकवताय ना, की ज्याचं खरं असलं त्याच्याकडून बोल जाव. अरे बाबा का तू ना तू हसायचा खाल्लं काही तिथं हसायला लागली बाबा, हाय हाय हाय, अरे काय छकुबा हो ना, असं असतंय का कुठं?
कसं असतंय मग?
छकुला म्हणायला लागलो ते ती काय बोला ना, ती हसायला लागली.
कसं असतंय?
हा हं? बरं मग काही दूध गीत आहे का चहा करायला? का आणावं लागतं?
पियालाय ना दुपारा का दूधच दूधच किती काय ना.
दुपारा प्यायलाय ना, मग आण ना चहा, पिऊ वाटा लागलाय का नाही?
आता नाही आणायचं दूध.
नाही का?
संध्याकाळी तुम्हाला जेवणासोबत दूध आणा दूध आणा, काय करायचं नाही एवढं दूध.
बरं जाऊ दे, कॅन्सल. हा
सर्दी झाल्यावर दुधाची चहा नाही घेऊ लय.
मग
काळा घ्यावा, काळा अद्रकीचा कडा घ्यावा, नाही तर मिरे लवंगा टाकून अद्रक टाकून सकाळी सकाळी गळ्या तडतड व्हायलाय ना.
हा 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 बरोबर
मग बोलायला जर जोर येईल आरडून ओरडून.
बरोबर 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 बरोबर.
हा हा ऐक नाही हरसू बहिणी.
हो आता मुकी राह ना तू काय.
चला आता Bye guys.
तर बाय काय, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आम्ही दोघं भांडण नाही करत बरं, आम्ही लय मस्त जिंदगी जगतो, त्याच्यात टेन्शन घेऊ नका. फक्त लाईक करा, नवीन असताना तर सबस्क्राईब करा. तर बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये.